प्लेन कपड़े को लेस लगा के बनाया है करके, लेस चिपका चिपका के ऐसा डिजाइन बना है। ये Blouse है. कसे वाटले डिझाईन? पूर्ण खर्च याला आलेला आहे फक्त 700 रुपये. हे पॅचेस हे सर्व 700 रुपयामध्ये आले आणि 700 रुपयामध्ये असं छानपैकी Blouse बनला, बघू शकता.
हा Blouse शिवून मी एवढे Blouse शिवले, 1, 2, 3, 4 आणि हा 5. हा रेडी करते, थोडाच बाकी आहे. म्हणजे 5 Blouse शिवून हा आरीवर्कचा Blouse शिवलेला आहे. हे बघा, एक स्कर्ट शिवला होता, तो घेऊन गेले कस्टमर.
अय उठ, उठा, चला कपडे शिवून द्या आम्हाला. उठ, अरे Blouse शिवायचे, तू उठ. तू काम करतोय टेलरचं आता? उठा, चल उठ. बसून बसून काम करते. हे माझं छोटंसं गार्डन आहे. सर्वेला फुलं आले. फुलं ते तुळशीला मस्तपैकी तुळशी आलेलं आहे. ए उठ ना पार्ले. आज हा काम करणार आहे असं मला वाटतंय, पूर्ण जोशमध्ये. कसं करणार मी? उठा पिल्लू, उठ ना, उठ, मला काम करून दे रे बाळा. चावतेस मला, चावतेस, नको रे चावूस. कपडे शिव ना. नाही शिवणार, नको शिवू, नको शिवू, नको शिवू कपडे. हा पडशील आता खाली तू. मागे सरक, सरक मागे, मागे सरक. काय बघतोयस भुसनळ्या? सरक ना तिकडं, पडशील ना. उतर खाली, मला कपडे शिवून दे, चल.
योगासने चालू आहेत आमच्याकडे. हो मॅडम, मॅडम काय म्हणताय? जमतंय काय? उठ ना, कपडे शिवायचे. उठा. ए पिल्लू उठ, कपडे शिवून दे मला, चल. अरे पिल्लू उठा. नाही नको शिवू कपडे मी. काय रे, कपडे शिवू नको मग काय करू? काय करू? काय बघतोयस तिथे? ओरिओ दिसते ना, ते बघतोय ते, तिचे कान दिसत आहेत तिथे. कसा बघतोय. चल उठ, उठ ना. कसा हलकट आहे, कपडे शिवायचे जाऊन बसलाय तिथे. उठ, इकडे बस, सोप्यावर बस, चल चल ना पार्ले. उठणार आहे का? उठ. ऐकायला येतंय का नाही? मी खेळणार नाहीये तुझ्यासोबत. मिठी अजिबात नाही मारायची, मी खेळणार नाहीये. ते बघ, मी खेळणार नाहीये. मस्तीला आला तू? मस्ती करणार आहे? हे डोळे कोणाचे आहेत? माझा छोटा शेरू आहे, छोटा छोटा शेरू आहे. कुठे आहे शेरू? अरे बापरे, इकडून पण बघतोय शेरू, कुठून कुठून बघतोय. ए पिल्लू, अरे कपडे शिवायचेत रे बाळा मला, उठ ना तू. असं बसणार आहे? असं बसतो? चल. परत लपणार? लपाछिपी खेळतोयस? हा, लपाछिपी खेळणार आहेस तू आज? अरे काय रे बाळा, उठ ना, उठ ना. नाही, पप्पा कुठे आहेत? पप्पा, तू मलाच अटॅक करणार आहे ना आज? माझ्यावर अटॅक करतोय? ठोंब्या, मस्ती मस्ती मस्ती. उतर म्हणते तुला, उतर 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 तिथून उतर. मला पण पंजा मारतोस तू? मी मारलं तर मला पण मारतोस? फटके देऊ तुला, फटके देऊ, देऊ फटके देऊ तुला. हा, अरे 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 अरे, राग आला, राग आला, पारलेला पारलेला राग आलाय एवढा एवढा. अरे बापरे, थांब थांब. हा पारलेला राग आलाय, राग. हे बघ आता स्केल घेतले मी खेळायला. उठ तो, तुला उठायला सांगितलंय. मला कपडे शिवायचे, कपडे, Blouse येत मला ऑर्डरचे. उठ, माझी चेअर सोड पार्ले, माझी चेअर वरून उठतो तू. अरे बाळा, कपडे शिवायचेत ना. तुमच्या घरी पण असे त्रास देतात का?
अरे तिथे झोपू नको ना रे पार्ले, काम आहे. किती वाजलेत आता बघ बरं. उठ. कसा तुला उठवू? हे बघ कसे चेअर फाडले बघ तू. हे बघ. उठ ना पिल्लू. उठ. अरे सोड. उठ. मी फेकेला तुला खाली आता. कापू का असा? असं कापू तुला, कापू. उठ ना. चेअर माझी आहे ती. ही चेअर माझी आहे, तुझी नाहीये. मी काम करते त्याच्यावर. उठ तू. ही चेअर माझी आहे. उठ ना. मी बसेल हा आता तुझ्यावरती. हे बघ आता मी बसणार. हा मी बसणार आता. अरे नको नको बसू, मग कुठे जाऊ मी? मी बसणार आहे आता इथे. हे बघ, हे बघ. अरे उठ ना बाबा.